नमस्कार, मी सौ उमा गायकवाड. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी वाचलेलं पुस्तक हा उपक्रम सर्व गुणसंपन्न माझी शिक्षिका सून सौ Anjali Yadav Chalak यांच्या शाळेमध्ये सुरू आहे. तशी मी खूप पुस्तकं वाचली, परंतु हृदयस्थ हे मला खूप आवडलेलं पुस्तक आहे. डॉक्टर अलका मांडके यांनी लिहिलेलं हृदयस्थ हे नुकतेच वाचलेलं पुस्तक. हृदयस्थ हीची कहाणी आहे सुप्रसिद्ध डॉक्टर हृदयरोगतज्ञ नीतू मांडके यांची. डॉक्टर अलका मांडके यांनी आपले पती नीतू मांडके यांच्यासोबत असलेले आपले सहजीवन यात मांडले आहे. डॉक्टर नीतू मांडके म्हणजे उत्साहाचा धबधबा होता. ते स्वतः उत्कृष्ट बॉक्सर होते, फुटबॉल टीमचे कप्तान होते, दीर्घ पल्ल्याचे धावपटू होते. शिवसेना प्रमुखावर यशस्वीपणे हृदयरोग शस्त्रक्रिया केल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात त्यांचे नाव दूरवर पसरले आणि रुग्णांची त्यांच्याकडे रीघ लागली. हृदयावर शस्त्रक्रिया करण्यात त्यांचा हातखंडा होता. दिवसाला दहा बारा शस्त्रक्रिया ते अगदी सहजपणे करायचे. त्या काळात शस्त्रक्रियेला पाच सात लाख रुपये खर्च असूनही त्यांची वेटिंग लिस्ट तीन चार महिन्यासाठी फुल असायची. डॉक्टरांचा हात आपलं हाती आपलं हृदय दिलं तर आपण सुरक्षित घरी पोहोचू हा त्या रुग्णांचा विश्वास असायचा. डॉक्टरांनी तो सार्थही ठरवला. हजारो शस्त्रक्रिया करूनही एकही रुग्ण कधी टेबलावर दगावला नाही. पण ज्या डॉक्टर नीतू मांडकेंनी एक महिन्याच्या बालकापासून सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत दहा हजार शस्त्रक्रिया अगदी सहजपणे करून त्यांना मृत्यूशय्येवरून परत आणून जीवदान दिले, ते डॉक्टर नीतू मांडके स्वतः मात्र वयाच्या अवघ्या बावन्नव्या वर्षी हृदयविकाराने हिंदुजा हॉस्पिटलमध्ये स्वर्गवासी व्हावेत. हा दैव दुर्विलासच. दिवसाला लाखो रुपये कमावत असतानाही डॉक्टरांनी माणुसकी कधी सोडली नाही. आर्थिक अडचणी असलेल्या असंख्य लोकांच्या शस्त्रक्रिया त्यांनी अवघ्या साठ सत्तर हजारात केल्या, जो शस्त्रक्रियाचा केवळ निव्वळ खर्च असतो. डॉक्टर मांडकेंना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. त्यापैकी महाराष्ट्र गौरव, राजीव गांधी सुवर्ण पदक, इंदिरा गांधी सद्भावना पदक, विसाव्या शतकातील असामान्य व्यक्तिमत्व, गौरव भारताचा हे उल्लेखनीय पुरस्कार होते. आपल्या हॉस्पिटलमध्ये वीस टक्के जागा त्यांनी अडलेल्या लोकांसाठी राखीव ठेवल्या होत्या. आज डॉक्टर नीतू मांडकेही नाहीत आणि गरिबीविषयी कणव दाखवणारे हॉस्पिटल्स तर शोधूनही सापडणं कठीण आहे. त्यां त्यांचा सौ अलकाताई मांडके हा त्यांचे कार्य पूर पुढे चालवत आहे. माझी अशी इच्छा आहे, सर्वांनी हे पुस्तक वाचावं, खूप छान आहे.